अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की येत्या आठ मार्चला शुक्रवारी महाशिवरात्री ही आलेली आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी करण्यासाठीचे अनेक उपाय मी तुम्हाला सांगितले आहे. अजून यानंतरचा देखील एक व्हिडिओ अशाच छोट्या छोट्या उपायांवर मी टाकणार आहे. तर यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला पुढचे व्हिडिओ आणि याआधी मी तुमच्यासाठी बनवलेले व्हिडिओ हे तुम्हाला बघता येतील. तर आजचा विषय आहे की महादेवाच्या पिंडीवर आपण कोणत्या वस्तूंनी अभिषेक घातला किंवा कोणत्या वस्तू आपण महादेवाला वाहिल्या, अर्पण केल्या तर आपल्याला त्याच्यातून कोणता लाभ होतो ते मी तुम्हाला सांगते. तर सर्वप्रथम आपल्याला माहितीच आहे की महादेवांचा पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय हा सगळ्यांना माहितीच असेल. तर या मंत्राचा जप आपल्याला या दिवशी करायचा आहे. तसेच दर सोमवारी आपण महादेवांना जलाभिषेक करायचा आहे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा दिवसभर आपल्याला जप, नामस्मरण हे करायचं आहे. याने आपल्याला खूप जास्त फायदा हा होत असतो. तर जी व्यक्ती दिवसातून तीन वेळा महादेवांचे म्हणजे भगवान शंकरांचे दर्शन घेते ती सर्व दुःखातून मुक्त होत असते. तर बघा, मी तुम्हाला हे सगळ्या गोष्टी सांगणार आहे, ह्या सगळ्या शास्त्रामध्ये पुराणामध्ये दिलेल्या आहेत. तर तुम्ही ह्या लिहून घ्या अथवा व्हिडिओ स्किप कर न करता पूर्ण बघा. आपल्याला कुठल्या गोष्टीपासून फायदा होणार आहे, आपल्याला कोणता मंत्र जप करायचा आहे किंवा आपल्याला एखाद्या संकटातून मुक्त होण्यासाठी कोणत्या गोष्टीचा आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे किंवा त्या गोष्टी व्हायच्या आहेत हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर दुसरं म्हणजे व्हिडिओ मोठा होणार आहे मैत्रिणींनो, प्लीज तर सहकार्य करा. दुसरी गोष्ट म्हणजे सकाळच्या वेळेस जर आपण लवकर सूर्योदयापूर्वी सकाळी जर आपण शिवदर्शन घेतलं, शिवाचं दर्शन घेतलं तर आपले सर्व पाप हे पापापासून आपल्याला मुक्ती होते, पाप क्षालन होत असते. दुपारच्या वेळेस जर आपण दर्शन घेतलं तर सप्तजन्मीचे पाप आपले हे दूर होत असतात. त्यानंतर रात्री आपण शिवदर्शन केलं तर आपल्याला अगणित पुण्यप्राप्ती ही होत असते. जर आपण महादेवाच्या पिंडीवर पाण्याने, शुद्ध पाण्याने अभिषेक केला म्हणजेच जल जलाभिषेक केला तर आपल्याला सर्व पापातून मुक्तता मिळत असते. त्यानंतर आपण महादेवाच्या पिंडीवर काळ्या रंगाचे तीळ, पांढरी तीळ सगळ्यांना माहिती आहे, काळे तीळ पण बऱ्याच जणींना माहिती असेल, ज्यांना माहिती नाही त्यांनी किराणा दुकानात विचारलं काळे तीळ हवे म्हणून तर तुम्हाला किराणा दुकानात भेटून जातील. काळे तीळ जर आपण वाहिले तर त्यातून आपल्याला धनप्राप्ती ही सुलभ होत असते. त्यानंतर जर आपण महादेवाच्या पिंडीवर रोज काळ्या रंगाचे उडीद वाहिल्यास आपल्याला सहा महिन्यामध्ये सगळ्या व्याधींपासून आपल्याला आराम मिळतो, सगळ्या व्याधीपासून आपण मुक्त होतो. पण हा उपाय रोज करायचा आहे, रोज काळे तीळ व्हायचे आहेत. त्यानंतर दर सोमवारी एक मूठ तांदूळ, एक मूठ सॉरी अख्खे तांदूळ घ्यायचेत, एक मूठ अखंड तांदूळ, तुटलेला नको, अखंड एक मूठ जर तांदूळ आपण दर सोमवारी महादेवाच्या पिंडीवर वाहिला तर आपली इच्छा जी असते, आपण एखादी इच्छा बोलून दाखवलेली असते तर ती इच्छापूर्ती ही लवकर होते. त्यानंतर जर आपण साखर आणि गूळ हे महादेवाच्या पिंडीवर, पे ॲक्च्युली पिंडीवर नाही व्हायचं आहे आपल्याला, बाजूला जी कडा असते तिथं आपल्याला हा प्रसाद म्हणून ठेवायचा आहे. साखर आणि गूळ जर आपण महादेवाच्या पिंडीवर ठेव ठेवला, अर्पण केला, नैवेद्य दाखवला तर आपल्याला धनसंचय हा होतो. त्यानंतर पंचामृत. पंचामृत म्हणजे की दही, दूध, तूप, मध आणि गोमूत्र. तर या ठिकाणी आपण साखरेच्या ऐवजी गोमूत्र घेणार आहोत. जर या पंचामृताचा आपण अभिषेक केला तर खूप जलद गतीने आपल्याला एखादा रोग झालेला असेल तर तो खूप जलद गतीने नाश पावत असतो. आपल्याला चांगले आरोग्य प्राप्ती ही या अभिषेक केल्यामुळे होत असते. त्यानंतर आहे चंदन, केशर आणि कापूर मिश्रित जर जल घेतलं आपण, म्हणजे थोडंसं चंदन घ्यायचं, कापूर घ्यायचा, कापरात आणि केशर घ्यायचं आणि हे पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं चांगलं, आणि त्याच्याने जर आपल्या आपण जर महादेवाच्या पिंडीवर अभिषेक केला तर आपल्याला सौख्य मिळते, तसेच सौभाग्य प्राप्तीही आपल्याला या अभिषेक केल्यामुळे होत असते. त्यानंतर कपिला गाय. आता शहरामध्ये तर कपिला गाय आपल्याला भेटणं म्हणजे इथं जवळपास आपल्याला भेटत नाही, शहरामध्ये कुठेतरी लांब जावं लागतं, शोधावं लागतं. तर ग्रामीण भागामध्ये लवकरात लवकर आपल्याला ह्या गोष्टी करता येतात. जर आपल्याला कपिला गावीच गाईचं पंचगव्य आपल्याला जर भेटलं तर आणि गंगाजल जर ह्या दोघांनी मिळून आपण गंगाजल घ्यायचं, पंचगव्य घ्यायचं आणि सकाळी सूर्योदयापूर्वी जर आपण पूजन केलं तर आपल्याला तीनशे पासष्ट कपिला गायींना तसेच ब्राह्मणांना दान दिल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर गंध, पुष्प आणि एक श्रीफळ भिजवून पाण्यात भिजवायचं, एक गंध आणि पुष्प फूल घ्यायचं, गंध लावून घ्यायचं श्रीफळाला आणि ते जर आपण पाण्यात भिजवून आपल्याला आपण जर महादेवाच्या पिंडीला अर्पण केलं तर आपल्याला संपूर्ण पूजा केल्याचं फळ मिळतं. त्यानंतर शिवसहस्रनामसह आपण जर महादेवाच्या पिंडीवर तुपाचा अभिषेक केला, शुद्ध गाईच्या तुपाचा अभिषेक शिवसहस्रनामा घेत घेत आपण जर अभिषेक केला तर आपला वंशविस्तार होतो. त्यानंतर साखर घातलेल्या दुधाने जर आपण अभिषेक केला तर आपल्या घरातील सर्व प्रकारचे दुःख, संकट, कलह, वादविवाद हे दूर होतात. त्यानंतर दही भाताचे विलेपन आपण जर शिवपिंडीच्या शिवपिंडीला करून पूजन केलं तर आपल्या त्रिविध तापनाश होतात. दही भाताचे विलेपन म्हणजे दही भात घ्यायचा आणि आपल्याला तो संपूर्ण पिंडीच्या अवतीभोवती आपल्याला त्याला लावायचा आहे. तो दही दही आणि भात जर आपण मिक्स केला तर ते लगेच पि पिंडीला आपल्या शिवाच्या पिंडीला ते चिटकणार आहे. तर असे म्हणजे विलेपन करायचं आहे आपल्याला. त्याच्यामुळे आपल्याला <clears throat> त्रिविध तापापासून आपले ते ताप जे असतात ते नाश पावत असतात. त्यानंतर शिवमंदिरामध्ये षोडशोपचार पूजन केल्याने आपले शंभर अपराध क्षम्य होतात, आपले सर्व पापपासून मुक्ती होते, संकटांपासून मुक्ती होते. विविध आजारांनी आपण ग्रासलेलो असतो, आर्थिक समस्या असतात, मुलांचे वैवाहिक जीवन असू देत, मुलांचं शिक्षण असू देत किंवा मुलामुलींचे लग्न जमत नाही आहे, या सगळ्या गोष्टींपासून जर आपण षोडशोपचार पूजा ही शंकराच्या मंदिरामध्ये जर केली तर या सर्व गोष्टींपासून आपली मुक्तता ही होत असते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, त्याबद्दल क्षमा असावी, पण खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.